नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत, अशा एका वाक्यावर बोलणार आहोत, जे वाक्य कधी हसत हसत आणि कधी रागाने आपण वापरलं जात असतं किंवा सवयीने आपण ऐकतही असतो. कुठलं वाक्य बरं ते? अरे, त्या बाईचं डोकं गुडघ्यात असतं आहे. आज आपण हे भावनेने नाही तर बुद्धीने आणि विज्ञानाने समजून घेणार आहोत. पूर्वीच्या काळात स्त्रियांना घर, स्वयंपाक, मुलं, संसार या पलीकडे फारसा वाव नव्हता. निर्णय घेणं किंवा बाहेरचं जग, पैसा हे सगळं काही पुरुषांकडे होतं. त्यामुळे स्त्रिया कमी बोलायच्या, कमी मत व्यक्त करायच्या आणि उंबरठ्याबाहेर पडायला परवानगी नव्हती. त्यामुळे समाजाने जे ठरवून दिलेलं आहे त्या चौकटीतच त्या राहत होत्या आणि त्या काळात ती शांत असायची, त्यामुळे तिला अक्कल कमी आहे असे बऱ्याच जणांचा ग्रह असायचा. पण मित्रांनो, शांत असणं म्हणजे मूर्ख असणं नाही. जसं पाणी शांत असतं पण खोल असतं. आवाज करणारी भांडीच आपल्याला पोकळ आहेत असं दिसत असतं. त्यामुळे आपण थोडंसं आता विज्ञानाने समजून घेऊया की नेमकं स्त्रियांबद्दल काय विज्ञान सांगतं. विज्ञान असं सांगतं की पुरुषांचा मेंदू साधारणपणे 1350 ग्रॅम असतो आणि स्त्रियांचा मेंदू 1200 ते 1250 ग्रॅम असतो. आता इथेच लोक थांबतात आणि म्हणतात, बघा स्त्रीचा मेंदू कमी वजनाचा आहे. पण मित्रांनो, मेंदूचं वजन कमी म्हणजे बुद्धिमत्ता कमी असं नाही बरं का. तर जसं आपण सांगू की हत्ती हा सगळ्यात हुशार प्राणी आहे, पण त्याने कुठे नोकरी केलेलं आपण पाहिलंय का? तर नाही. सहज तुम्हाला एक विनोदी उदाहरण दिलेलं आहे, परंतु एक लक्षात येईल की स्त्रीचा मेंदू हा निसर्गानेच आपल्याला कमी वजनाचा दिलेला आहे. त्यामुळे पुरुषांचा 100-150 ग्रॅमने जास्त आहे म्हणून पुरुषांनी वाहवा करण्याची गरज नाही आहे. तर आपण त्याच्यातलं विज्ञान समजून घेणं गरजेचं आहे की निसर्गानेच तिला त्या कमी वजनाचा मेंदू दिलेला आहे, पण त्याची क्षमता मात्र खूप जास्त आहे.
तर स्त्रियांचा मेंदू वजनाने थोडा हलका असतो, पण त्यामध्ये न्यूरॉन कनेक्शन जास्त प्रभावी असतात. म्हणजे काय की स्त्रिया एकाच वेळी अनेक गोष्टी हँडल करू शकतात. त्या स्वयंपाक करताना मुलाचा गृहपाठ घेतील किंवा फोनवर बोलता बोलता उद्याच्या कामाचं प्लॅनिंग करतील किंवा मुलाला एकीकडे सांभाळत असताना एकीकडे स्वयंपाक करतील किंवा एखादं दुसरं विणकाम किंवा दुसरं काय आवडीचा जो आहे हॉबी ते करताना आपण पाहत असतो. मात्र हे पुरुषांना या गोष्टी जमत नाही. पुरुष एका वेळी एकच काम करत असतं, त्याला जर दुसरं काम सांगितलं मात्र तो गोंधळत असतो. आणि हे आपल्याला स्त्रियांबद्दल अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते. आता पुरुषांचा मेंदू कसा काम करत असतो बघा. पुरुषांचा मेंदू खूप फोकस असतो, एका वेळी एकच काम करत असतो. जर नवरा टीव्ही पाहत असेल तर तो टीव्हीच पाहत असणार, तर टीव्ही पाहत पाहत चहा घेणं किंवा एखादं दुसरं काम करणं, भाजी निवडणं, या कुठल्याही गोष्टी तो करू शकत नाही. एका वेळी एकाच कामामध्ये तो फोकस असतो. एखाद्या वेळेला बायको नवऱ्याला प्रश्न विचारते, तर टीव्ही पाहत असताना एकदा प्रश्न विचारून त्याचं लक्ष जाणार नाही, तर तोच प्रश्न तिला 2-3 वेळा तरी सांगावा लागतो. तेव्हा मात्र तो नवरा टीव्हीतनं डोकं काढून तो प्रश्न ऐकत असतो. यावरूनच एक लक्षात येईल की पुरुष हा एका वेळी एकच काम करू शकतो, मात्र मल्टीटास्किंग जे आहे तो स्त्रीचा मेंदू काम करण्यासाठी सज्ज असतो. आता पुरुषांच्या स्त्रियांकडून काय अपेक्षा आहेत थोडंसं आपण ते जाणून घेऊया. आता लक्षात येईल की बहुतेक जे पुरुष आहेत ते बऱ्याचदा म्हणत असतात की बायको ही समजूतदार हवी, पण समजूतदार म्हणजे नेमकं काय हे मात्र सांगत नाही. तर सगळं सहन करणारी किंवा सगळ्या बायका म्हणजे सगळ्या भावना दाबून टाकणारी अशी बायको हवी की नेहमी ॲडजस्ट करणारी बायको हवी. स्वतः मात्र सगळे हट्ट, आपले राग, इगो सगळे पुरवण्यासाठी बायकोला तयार करत असतात की माझे सगळे हिने नखरे उचलले पाहिजे. अशा पद्धतीने पुरुष लोक स्त्रीकडून, बायकोकडून अपेक्षा करत असतात. पण आजची स्त्री काय झालेली आहे? आजची स्त्री शिकली आहे. शिकल्यामुळे ती नोकरी करते, स्वतःचा निर्णय स्वतः घेते आणि चुकीच्या गोष्टीला ती सरळ नाही म्हणायला शिकते. ती आपलं मत व्यक्त करत असते, आपल्या भावना तिथे व्यक्त करत असते. त्यामुळे बऱ्याचदा तिच्यावरती असं लेबल लावलं जात असतं की ती खूप फॉरवर्ड आहे किंवा ती खूप स्ट्रेट फॉरवर्ड एखादी गोष्ट नाही म्हणू शकते. तेव्हा जेव्हा स्त्री अशी फॉरवर्ड असते त्यावेळेला तिला कुटुंबामध्ये एक वेगळ्या प्रकारचं लेबल लावलं जात असतं आणि हे मात्र स्त्रीला तिच्या विद्वानपणाचं किंवा ती किती हुशार आहे, तिने कशा परीक्षा देऊन नोकरी मिळवली आहे हा विचार न करता तिला तू खूप फॉरवर्ड आहे अशा पद्धतीने लेबल लावलं जात असतं. आता खरंच बायकांचं डोकं गुडघ्यात आहे का? तर खरं कारण एकच आहे की जेव्हा स्त्री पुरुषांच्या अपेक्षेप्रमाणे जर वागत नसेल तेव्हा हे वाक्य बाहेर येतं. हे वाक्य बायकांची अक्कल दाखवत नाही तर बोलणाऱ्यांची मानसिकता दाखवत असते. बऱ्याचदा नवरा बायकोला म्हणत असतो की अरे तुला काही कळतच नाही, हं? तेव्हा बायको त्याला म्हणत असते म्हणून तर सगळं व्यवस्थित चाललंय. कारण अनेकदा नवऱ्याचे जे काही बारीक खाच खळगे असतील त्याकडे बायको सपशेल दुर्लक्ष करत असते आणि त्यामुळे संसार सुखाचा चालला आहे अशा पद्धतीने बायकोसुद्धा सांगत असते. आता एक गमतीचं उदाहरण सांगते की नवरा बायकोला म्हणतो की तू जास्त हुशार बनतेस, लगेच बायको म्हणतेस तू कमी बनतोस का? अशा पद्धतीने नवरा आणि बायकोमधला संवादसुद्धा एक वेगळ्या प्रकारचं कुटुंबामध्ये हास्य खळी निर्माण करत असतात आणि एक सुखाचा संसार करण्यासाठी स्त्री आणि पुरुष या दोघांनी बरोबरीने हातात हात घालून चाललं पाहिजे. कुठेही स्त्रीला कमी लेखणं किंवा तिचं मेंदू गुडघ्यात आहे असं हीन बोलण्यापेक्षा पुरुष आणि स्त्री हे दोघांचे मेंदू वेगवेगळे आहे, दोघेही तितकेच सक्षम आहे. समस्या अक्कलची नाही तर समस्या आहे एकमेकांना कमी लेखण्याची. त्यामुळे हा स्त्री आणि पुरुष हे दोघंही बरोबरीने हातात हात घेऊन जर चालले तरच संसार सुखाचा होणार आहे. त्यामुळे बायकांचं डोकं गुडघ्यात आहे हे वाक्य चुकीचं आहे. मला असं वाटतं, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही नक्कीच Knowledge Spark चॅनलमध्ये कमेंट्स करून मला सांगू शकतात आणि पुढचा नवीन विषय जरूर. जर हा व्हिडिओ तुम्हाला विचार करायला लावणारा, हसवणारा आणि डोळे उघडणारा वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये सांगा तुमच्या मते बायकांचं डोकं गुडघ्यात हे वाक्य चुकीचं आहे का? पुन्हा भेटू पुढच्या Knowledge Spark चॅनलमध्ये. Thank you.